नमस्कार मंडळी, आज मावशी म्हणणार आहे आपल्याला गीत. कुठलं गीत म्हणणार आहे मावशी, सांगा.
साळू निघाली सासऱ्याला असं म्हणायचं.
साळू म्हणजे?
लेक, आपली लेक.
हम्म हम्म.
मैना म्हणते ती हो ते.
आपली मैना.
हा, साळू निघाली
सासऱ्याला. साळू निघाली सासऱ्याला, निघाली सासऱ्याला. तिज सासर दूर पलाव, तिज सासर दूर पला. साळाई माझी बाई, साळाई माझी बाई. फिर माघारी भेट मला ग, फिर माघारी भेट मला. साळू निघाली सासऱ्याला, निघाली सासऱ्याला. तिनं कवल्या दिली पाटव, तिनं कवल्या दिली पाट. साळाय माझी बाई, साळाई माझी बाई. जोड मुराळी देती उठ ग, जोड मुराळी देती उठ. साळू निघाली सासऱ्याला, निघाली सासऱ्याला. नाही मोरा वेळ्याला तोटाव, नाही मोरा वेळ्याला तोटा. नेनंत्या माझ्या रागूर याव, नेनंत्या माझ्या रागू. एका संगट दोघ नटा, संगट दोघ नटा. चाळू निघाले सासऱ्याला, निघाले सासऱ्याला. मोर बंधूजी माग धीरव, मोर बंधूजी माग धीर. साळाई माझी बाई, साळाई माझी बाई. मधी वासाची कोथंबीर व मधी वासाची कोथंबीर. साळू निघाली सासऱ्याला, निघाली सासऱ्याला.
मोर बंधूजी माग पती व मोर बंधूजी माग पती. साळाई माझी बाई, साळाई माझी बाई. मधी चमकत्या गॅस बत्ती व मधी चमकत्या गॅस बत्ती. साळू निघाली सासऱ्याला, निघाली सासऱ्याला. तिज सासर देत शोभान, तिज सासर देत शोभा. कंत गाडीच्या मोर उभा, गाडीच्या मोर उभा. साळू निघाली सासऱ्याला व साळू निघाली सासऱ्याला. तुझ सासर जो मायाच, सासर जो मायाच. साळूला सांगू किती व माझ्या साळूला सांगू किती. वाड भोवतणी मामायाच, भोवतणी मामायाच. साळू निघाली सासऱ्याला व साळू निघाली सासऱ्याला. वाट मामाच्या वाड्यावरन, मामाच्या वाड्यावरन. साळाई माझी बाईन पाणी मागती घोड्यावरन. साळू निघाली सासऱ्याला, निघाली सासऱ्याला. इशी पातुरी आया बाया व इशी पातुर आया बाया. शिव पातुर बाबा बया, पातुर बाबा बया. साळाय माझी बाई नाशी, साळाय माझी बाई. कड पातुर बंधुराया, पातुर बंधुराया.